नमस्कार, KTVच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी शहरात नर्सिंग विद्यार्थिनीला बेशुद्ध करत अत्याचार, संतप्त रत्नागिरीकरांनी केलं रास्ता रोको आंदोलन. रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयातील परिचारिकांनी काम बंद करून व्यक्त केला निषेध. शहरातील CCTV बंद असल्यानं आरोपी अजून मोकाट, आमदार राजन साळवी यांचा आरोप. आणि लैंगिक अत्याचार प्रकरणी पोलिसांचे विशेष तपास पथक नियुक्त, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांची माहिती. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. परिचारिका म्हणून शिकत असलेल्या एका 19 वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना रत्नागिरी इथं घडली असून त्यामुळे शहर हादरलं आहे.
परगावहून आलेल्या तरुणीला गुंगीचं औषध पाजून तिच्यासोबत हा प्रकार करण्यात आला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. हा प्रकार रत्नागिरी शहरानजीक उद्यमनगर येथील चंपक मैदान इथं घडला असून या तरुणीवर जिल्हा शासकीय रुग्णालय इथं उपचार सुरू आहेत. दरम्यान ही माहिती शहरात पसरताच अनेक सामाजिक संघटना आणि राजकीय पक्ष जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल झाले. यामुळे जिल्हा शासकीय रुग्णालयाबाहेर तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
परीक्षा असल्यामुळे मी बाहेर.
बदलापूरमध्ये आणि कोलकाता येथील घटना ताज्या असतानाच हा प्रकार घडल्यानं आता रत्नागिरी ही सुरक्षित राहिली नाही का असा प्रश्न रत्नागिरीकरांनी करत जिल्हा रुग्णालयाबाहेरील मुख्य रस्ता अडवल्यामुळे तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं.
पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, अरे बघताय काय, बघताय काय, अरे बघताय काय, अरे अटक करा.
बदलापूरमध्ये आणि कोलकाता येथील घटना ताज्या असतानाच हा प्रकार घडल्यानं आता रत्नागिरी ही सुरक्षित राहिली नाही का असा प्रश्न रत्नागिरीकरांनी करत जिल्हा रुग्णालयाबाहेरील मुख्य रस्ता अडवल्यामुळे तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं.
पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, अरे बघताय काय, बघताय काय, अरे बघताय काय, अरे अटक करा.
नाही नाही नाही, उठणार. लाठीचार्ज करा आमच्यावरती, आमच्यावरती लाठीचार्ज करा, आमच्यावर लाठीचार्ज करा, आम्ही देऊ.
शांतता इथे बसलो.
बदलापूरमध्ये बलात्कार झाला. हो, थांबा, थांबा ना जरा. हो, तुम्ही थांबा ना जरा. बलात्कार, बदलापूरमध्ये बलात्कार झाला. इकडे 12-12 तास 2 दिवस थांबवून ठेवलं त्याला पोलिसांनी थांबवून ठेवलं. मग त्याचं काय? तिथे इथे एवढं होऊ शकतं तर आमच्या इथे का नाही होऊ शकत?
जसं जसं कळलं
इथे जर एखाद्या एका मंत्र्याची वगैरे मुलगी असेल तर तिथे 3 महिने
झाले, आम्ही 3 तास
तुमच्याकडे अजून काय प्रूफ नाही?
तिचं आपण इमिजिएट स्टेटमेंट घेतलेलं आहे. तिला ट्रीटमेंटची काय आहे, तिला जो मानसिक आजार आहे, तिचं मेडिकल
मानसिक काय नाही साहेब, मानसिक काय आधार नाही दिला.
दिला.
आधार नाही, आधार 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 नाही बाबा, ऐकून घे ना.
तुला मोठा
तुम्ही ऐकूनच घेणार नाही.
बोला, बोला, बोला. थांबा, ऐका का?
प्रॉपर ट्रीटमेंट मेडिकल वगैरे डॉक्टरांकडून आम्ही करून घेतलेली आहे. तिचं स्टेटमेंट घेतलेलं आहे. त्या स्टेटमेंटच्या आधारे तिनं जे वर्णन दिलेलं आहे, त्या वर्णनाच्या आधारे आपण गुन्हा पण दाखल केलेला आहे. त्याचप्रमाणे काही फुटेजेस पण आमच्या हातामध्ये मिळालेले आहेत, जे रोडचे फुटेजेस आहेत.
हा प्रकार घडल्यामुळे शासकीय रुग्णालयातील संतप्त परिचारिकांनी काही काळ काम बंद आंदोलन करत रस्त्यावर आल्या आणि त्यांनी आपल्या संतप्त भावना पत्रकारांशी बोलताना व्यक्त केल्या.
सर, हा प्रकार झाला ह्या मुलीचा, तो पोलिसांनी आम्ही त्यांना विचारलं, ते काय बोलले की 2 दिवसांनी आम्ही सांगतो. आपली रत्नागिरी कितीशी मोठी आहे की तो चोर लगेच गाऊ शकणार नाही, हा पहिला प्रश्न झाला. मग ते बोलले की आम्ही कोणाला पण पकडून आणायचं की तुमच्या ताब्यात द्यायचं का चाललं. ठीक आहे, मग तिथे CCTV चालू का नाही? CCTVवर तर लगेच दिसला असता ना कोण आहे तो. मग ते CCTV आजच कसे बंद झालेत की अगोदरपासून आहेत? मग रत्नागिरीत काय चाललंय काय? मग रत्नागिरीत फक्त मोठे फक्त शो करायचेच फक्त माहिती आहेत का लोकांना रत्नागिरीच्या? ह्या मुलींवरती अत्याचार होतात, त्याला जबाबदार कोण आहे? आम्हाला 2-2 मुली आहेत, त्या आम्ही कशा सांभाळायच्या? असे निराधार येऊन कोणी पण नेऊन पोरीनं पळवून न्यायचं आणि काय पण करायचं त्यांच्यावरती. ह्याच्यावरती जर ह्या पोरीवर आता अत्याचार काही गरीब लोक आहेत ती म्हणून ते गप्पा बसतील. मग आमच्या त्या त्या लोकांनी गरीब गप्पा बसले तरी आम्ही गप्पा बसणार नाही. आम्ही ह्याच्यासाठी आम्ही सगळ्या महिलांनी उठाव करणार आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि तो चोर भेटलाच पाहिजे आणि त्याला आमच्यासमोर उभं केलंच पाहिजे. या 2 दिवसात पोलिसांनी सांगितलेलं आहे, नाही तर 2 दिवसात आम्ही 24 तासाच्या आत तर ते नाही आलेत तर आम्ही ॲक्शन आम्ही उचलणार नाही. तर भले भले काही होऊ देत, आम्हाला पण 2-2 3-3 मुली आहेत. आम्ही मुलींचं रक्षण कसं करायचं? आमच्या नवऱ्या वगैरे नाही आहेत, मी 2 मुली घेऊन आहे. माझा संताप होतो, संताप असं मुलींचं ऐकल्यावरती, कारण हा प्रकार बाहेर प्रकार झालेले आहेत, त्याला हा न्याय मिळालेला नाही आहे, म्हणून हा रत्नागिरीत पहिल्यांदा प्रकार झाला आहे.
केले जात नाहीयेत, आज त्यांना शिक्षा होत नाहीये. आज जर आपण रत्नागिरीत त्याला उभा चिरला रस्त्यावर तर जग हादरून सोडू आणि पुन्हा त्याला आपण
जर पुरी रत्नागिरी आली नाही तरी गोळा करू.
ह्यात पोलिसांना दिलेल्या 24 तासात, फार फार तर 2 दिवसात जर तो नराधम पकडला गेला नाही तर 29 तारखेला अख्खी रत्नागिरी मोर्चा होणारच आहे आणि अख्खी रत्नागिरी त्यात सामील होणार आहे. अख्खी रत्नागिरी बंद करू, पण त्या नराधमाला उभा चिरून टाकू आणि ते होणार, होणार आणि होणार. पोलिसांच्या हाती काहीच नाही ठेवायचंय. त्या नराधमाला पब्लिकच्या ताब्यात द्यायचंय आणि पब्लिकच्याच ताब्यात द्यायचंय. त्या नराधमाला जी शिक्षा द्यायची ती आम्ही देऊ. पोलिसांनी यात काही दखल अंदाज करू नये.
आज बदलापूरमध्ये पण 4 वर्षाच्या मुलींवर अत्याचार घडलाय, तिचा तरी काय दोष होता? आता त्याच विषयीबाबत रत्नागिरीमध्ये मोर्चा 29 तारखेला ठेवला आहे. या 2 दिवसात जर तो नराधम सापडला नाही तर त्याला फाशीची शिक्षा ही व्हायलाच पाहिजे आणि त्या मोर्चामध्ये सगळे सामील हे झालेच पाहिजे. महिला भगिनी सगळ्या तर सामील झाल्याच पाहिजे. पूर्ण रत्नागिरी बंद करायची हाक दिलेली आहे. शाळा बंद, कॉलेज बंद, सगळं बंद. सगळ्या रत्नागिरीकरांनी सामील व्हायचं यात आणि बंद ही झालीच पाहिजे.
बदलापूर येथील घटना ताजी असतानाच रत्नागिरी इथं एका तरुणीवर भर दिवसा अत्याचार झाला असल्याचं समजताच आमदार राजन साळवी तातडीनं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल झाले आणि त्यांनी पोलीस आणि राज्यकर्त्यांवर ठपका ठेवला आहे.
असू दे, जिल्हा असू दे, महाराष्ट्र असू दे, अशा मुलींवरती किंवा महिलांवरती अत्याचार होणं म्हणजे निंदनीय गोष्ट आहे. आणि अशा तऱ्हेची घटना घडल्यानंतर आत्तापर्यंतच्या एवढ्या तासाच्या कालावधीमध्ये अजून पोलिसांनी अटकच कोणाला केलं नाही आहे. खरं म्हणजे CCTVच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून हा प्रकार उघडकीस आला असता, आरोपी समजले असते, पण दुर्दैवाने CCTV कॅमेरे बंद आहेत असं आम्हाला समजतं. आणि म्हणून माझी पहिली मागणी या अनुषंगाने आहे, CCTV कॅमेरे ज्यांच्या अधिपत्याखाली येतात ते पोलिसांचे अधिकारी असू दे, नगरपालिकेचं अधिकारी असू दे, त्यांना ताबडतोब निलंबित केलं पाहिजे. समजा CCTV कॅमेरे चालू असते आणि त्याच्यावरनं माहिती आली असती तर माझ्या माहितीप्रमाणे आरोपी तातडीने हजर केले गेले असते, अटक केले गेले असते आणि म्हणून त्यांच्यावर पहिली कारवाई करा ही माझी पहिली मागणी आहे. पण ही निंदनीय घटना जी घडलेली आहे त्या बाबतीमध्ये जो माणूस असेल त्याला खरं म्हणजे जनतेने काय ठेचूनच मारलं पाहिजे. त्यांनी ज्या पद्धतीने प्रकार केला ही निंदनीय गोष्ट आहे. ती शेवटी आपली मुलगी, आपली बहीण अशा तऱ्हेची ती मुलगी आहे आणि अशा तऱ्हेचा निषेध आपण सर्व जनता करता. अजून आमची रत्नागिरीची जनता शांत आहे ही एक सुदैवाची गोष्ट आहे, परंतु प्रत्येकाच्या मनामध्ये ही चीड आहे. महाराष्ट्रामध्ये बदलापूर असेल, कोल्हापूर असेल, अनेक ठिकाणी घटना, पण आमच्या रत्नागिरी शहरामध्ये ही घटना घडल्याचं दुःख आम्हा सर्व आमच्या माणसांना आहे.
एकंदरीत घटनाक्रम बघता याला नेमकं जबाबदार या क्षणाला कोणाला धरतायत?
याला जबाबदार इथले आमचे पोलीस करते, इथले आमचे राज्यकर्ते. CCTV कॅमेरे आपले सुरू असते तर माझ्या माहितीप्रमाणे त्याचा आपल्याला सुगावा लागला असता. यामध्ये हे असणारं आमचं पोलीस खातं, हे असलेलं प्रशासन हे निकामी ठरले असं माझा स्पष्ट आरोप यांच्यावरती आहे.
साहेब, पोलिसांनी 2 दिवसाची मुदत घेतली आरोपीला पकडण्यासाठी.
2 दिवस कशासाठी? CCTV कॅमेरे तुमचे चालू असते तर काही तासामध्ये आरोपी पकडू शकले असते.
असं माझं मत या ठिकाणी आहे.
मग वेळेमध्ये आता पोलीस तपास झाला नाही तर आपण शिवसेना म्हणून आपली भूमिका काय?
नाही, शिवसेनापेक्षा एक माणुसकीला काळीमा लावणारी ही घटना घडलेली आहे. तर प्रत्येक घरातल्या प्रत्येक पुरुषाने यासाठी रस्त्यावरती उतरलंच पाहिजे अशी माझं मत या ठिकाणी आहे.
दरम्यान जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी शासकीय रुग्णालयात जाऊन पीडित युवतीची विचारपूस करत या घटनेचा शेवटपर्यंत जाऊन तपास करावा अशा सूचना जिल्हा पोलीस विभागाला दिल्या असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं.
आज रत्नागिरीमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम मी त्या पीडित महिलेची भेट घेतली, त्यांच्या पालकांशी देखील चर्चा केली, त्यांच्या आईवडिलांना देखील मी भेटलो, त्यांच्या बहिणीला देखील भेटलो. माझ्यासोबत ॲडिशनल SP Shrimati Gaikwad madam देखील होत्या, सिव्हिल हॉस्पिटलचे सगळे अधिकारी होते आणि तपास कालपासूनच सुरू झालेला आहे. काही मंडळींना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेला आहे. अगदी शेवटपर्यंत जाऊन तपास करण्याच्या सूचना पालकमंत्री या नात्यानं मी दिलेल्या आहेत. ज्याने कोणी हे कृत्य केलं आहे त्याला लवकरात लवकर शोधून काढून कडक कारवाई करण्याच्या संदर्भातले देखील निर्देश पालकमंत्री या नात्याने मी दिलेले आहेत. मी पोलिसांकडनं देखील ब्रिफिंग घेतलेलं आहे, त्याच्यानंतर डॉक्टरांकडनं देखील ब्रिफिंग घेतलेलं आहे. परंतु हा संवेदनशील विषय असल्यामुळं त्या ब्रिफिंगमध्ये नक्की काय आहे हे गोपनीय ठेवण्यात आलेलं आहे. परंतु या सगळ्या गोष्टी ज्या पीडित महिलेनं सांगितलेल्या आहेत, त्या मुलीनं सांगितलेल्या आहेत, ती तशीच्या तशी नोंद करण्यात आलेली आहे, तसा FIR दाखल करण्यात आला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर 2 ते 3 मुलांना, युवकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांची सखोल चौकशी करत आहे.
शहरामध्ये मोठ्या प्रमाणात CCTVचा उपयोग काय?
CCTVच्या संदर्भामध्ये देखील मी पूर्ण माहिती घेतली. पावसाच्यामुळं काही केबल नादुरुस्त होती म्हणून CC camera बंद होता अशातली प्रकर्षाने काही बाब पुढं आली असे मला पोलीस अधीक्षक सांगत होते. परंतु ज्या व्यक्तीवर हा प्रसंग झाला आहे त्या व्यक्तींना जो रूट सांगितलेला आहे त्याचं सगळं CC footage हे पोलिसांच्या ताब्यामध्ये आलेलं आहे. नक्की त्या CC फुटेजमध्ये काय आहे त्यांनी मला देखील सांगितलेलं नाही, कारण तपास चालू आहे. तपासाच्या बाबतीमध्ये जे काही मला ब्रिफिंग देण्यात आलं ते सद्य परिस्थितीमध्ये जो FIR launch झालेला आहे त्याच्यावर कार्यवाही पोलीस करतायत आणि त्याच कारवाईपोटी 3 लोकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांची सखोल चौकशी सुरू आहे आणि त्याच्यातनं नक्की काहीतरी निष्पन्न होईल याची मला खात्री आहे.
दरम्यान तरुणीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी पोलिसांचं विशेष तपास पथक नियुक्त करण्यात आलं असून वेगवेगळ्या अंगांनी या प्रकरणाचा पोलीस तपास करत असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली.
काल रत्नागिरी शहर पोलीस ठाणे येथे एका युवतीवरती लैंगिक अत्याचार झाल्याबद्दलची फिर्याद दाखल झालेली आहे. त्या संदर्भात तपास सुरू आहे. आज आम्ही ह्या प्रकरणामध्ये एक तपास पथक SITची स्थापना केलेली आहे, ज्याच्यामध्ये एक महिला इन्स्पेक्टर या तपासी अधिकारी असणार आहेत. त्यांच्या मदतीला अजून 2 महिला उपनिरीक्षक आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश केलेला आहे, ज्याच्यामध्ये तांत्रिक तपास करणारे कर्मचारी, सायंटिफिक तपासात ज्यांना अनुभव आहे असे कर्मचाऱ्यांचा समावेश केलेला आहे. ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही सर्व अंगाने तपास करत आहोत. त्यासाठी वेगवेगळी पथकं कार्यरत आहेत. अनेक लोकांच्याकडे विचारपूस करण्याचं काम चालू आहे, अधिक माहिती घेण्याचं काम चालू आहे आणि लवकरच याबद्दलचे विस्तृत अपडेट आपल्या सर्वांना देता येतील. Thank you.
Govinda रे गोपाळाच्या जयघोषात रत्नागिरीसह जिल्ह्यात दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रत्नागिरी शहर आणि विशेष करून ग्रामीण भागात गोविंदा पथकांनी उंच थर लावून दहीहंडी फोडल्या.
गोकुळाष्टमी निमित्त रत्नागिरी शहरामध्ये रथयात्रा निघते. या रथयात्रेच्या समोर गोविंदा पथक दहीहंडी फोडत जात असतात.
दरम्यान रत्नागिरी शहरात विविध राजकीय पक्षांनी उंच थराच्या दहीहंड्या बांधल्या होत्या. त्या फोडण्यासाठी जिल्हाभरातून विविध गोविंदा मंडळं रत्नागिरीत दाखल झाली होती. रात्री उशिरा या दहीहंडी फोडण्यात आल्या.
आणि 6 रुपयाचे वाचू शकतात.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी शहरात नर्सिंग विद्यार्थिनीला बेशुद्ध करत अत्याचार, संतप्त रत्नागिरीकरांनी केलं रास्ता रोको आंदोलन. रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयातील परिचारिकांनी काम बंद करून व्यक्त केला निषेध. शहरातील सीसीटीव्ही बंद असल्यानं आरोपी अजून मोकाट, आमदार राजन साळवी यांचा आरोप. आणि लैंगिक अत्याचार प्रकरणी पोलिसांचे विशेष तपास पथक नियुक्त, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांची माहिती. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.